साहेब यांच्या वाढदिवसाचं आणि या वाढदिवसानिमित्त सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन या ठिकाणी केलं आणि या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नाही, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा या मैदानासाठी बैलगाडी मालकाने उपस्थित लावली आणि सुंदर असं मैदानाचं या ठिकाणी फायनलचा फेरा डोळ्याच्या उजेडात संपन्न झाला. त्या मैदानाचा या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आज संपन्न झालेल्या मैदानातील फायनलचा निकाल. फायनलसाठी एकूण सात गाड्या पळाल्या, त्यामध्ये दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या. त्या दोन गाड्यांना उत्तेजनाचं बक्षीस देऊन त्या दोन गाड्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. त्यातली पहिली गाडी उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरली. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी हिंद केसरी छोट्या ड्रायव्हर कोराळे ही गाडी आजच्या या मैदानात उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर असे गाडी पळाले. हिंद केसरी छोटा ड्रायव्हर कोराळेकर यांच्या या ठिकाणी नावावरती नशिबात बोला. उजवीला पाहिला या ठिकाणी उर्मिला मानेसर गायकवाड मथुरा परमार चिंचाळे यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला आणि त्याच्या जोडीला सागर गटरे आनंद जहागीर करसोटे यांचा या ठिकाणी भाव्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले अर्जुन आणि भाव्याची गाडी. सुंदर गाडी आणि या ठिकाणी बारीक ड्रायव्हरने त्याच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
दुसरी उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरलेली गाडी आहे तास क्रमांक सात वर धावलेली गाडी चतुर्भुज प्रसन्न मानसी बापूसाहेब वाडकर दरेवाडी पुणे ही गाडी या ठिकाणी उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर असे गाडी पाहिले. उजवीला पाहिला निसर्ग ड्रायव्हर कात्रज पुणे सुभाष मागणे यांचा या ठिकाणी सप्त हिंद केसरी सुंदर पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी नाशिकराचा लक्ष पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर अशी गाडी आणि दिलीप ड्रायव्हरने त्याच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी पैलवान प्रेमभैया सुलके बळीराम पोले छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले. डावीला पाहिला पहलवान प्रेमभैया सुळके बलराम पोळे छत्रपती संभाजीनगर संतोष चंदळे सर्वेश यांचा या ठिकाणी ओंकार पाहिला आणि त्याच्या जोडीला या ठिकाणी उजवीला पाहिला संग्राम उदय सिंह पाटील होगरेवाडी होगरेवाडीकरांचा या ठिकाणी तेजाभाई पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले. ओंकार आणि तेजाभाईची गाडी याच्या मैदानात या ठिकाणी पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकावला. चार नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कमलबाई मोर आणि पांगरे सांडू मिस्त्री तळेगाव यांचा घरचा साथ ही आजच्या या मैदानातील चार नंबरची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिले. कमलबाई मुलानी पांगरी सांडू मित्रले याचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. देवानी चिमण्या याच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले.
तीन नंबरचा मानकरी ठरला. आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री बसवा प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजव्या पाहिला श्रीनाथ मस्ताना प्रसन्न सोहम चंद्री बापू शिंदे उरुळी देवाची ओंकार सेठ मिसाळ यांचा या ठिकाणी काळी बावीस अकरा पिस्टल पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला आनंद सेठ तारेकर, वैभव सेठ कोळी, विजय कमले शिरवळ यांचं या ठिकाणी वादळ पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, पिस्टल आणि वादळची गाडी. सुंदर गाड्यांनी सनी ड्रायव्हरने ती आजच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले.
तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी देविका धीरज शेठ भांडवल संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला गुरुदत्त प्रसन्न कुमारी गुरुका धीरज सेठ भांडवलकर सासवड बादल ग्रुप सासवड याचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी आता पुस्तकाचं मैदान झालं. त्या मैदानातला हिंद केसरी मानकरी वाघवाडीकरांचा या ठिकाणी रोमन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, बादल आणि रोमनची गाडी. सुंदर गाड्यांना अप्पाड्यावर कारुंडेकरांनी ते आजच्या मैदानात या ठिकाणी दोन नंबरच्या मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला. माननीय श्री विनायकरावजी मासाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पाच लाख नऊ हजार रुपयेचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसाद कारवाई प्रसाद अनुजा टीम सेवे हडपसर चिंचवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न कारवाई प्रसन्न अर्ध्या नितीन चव्हाण हडपसर रिया प्रदीप गिरे बदलापूर यांचा या ठिकाणी पात्र पाहिला.